मी भारताचा मी भारताचा सुजान नागरिक सुजान नागरिक शपथ घेतो की शपथ घेतो की मी या मी या भारत मातेला भारत मातेला

करण्यासाठी करण्यासाठी कटिबद्ध राहील कटिबद्ध राहील व माझ्याकडून माझ्याकडून पर्यावरणाला पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही असे। कोणतेही काम काम करणार नाही करणार नाही जास्तीत जास्त जास्तीत जास्त झाडे लावून झाडे लावून या देशाला या देशाला व वसुंधरेला व ववसंदर। वसुंधरेला स्वच्छ सुंदर स्वच्छ सुंदर हरित हरित आणि आणि प्रदूषण मुक्त प्रदूषण मुक्त करण्यासाठी करण्यासाठी प्रयत्न करेल